अंजनगाव ते दर्यापूर मार्गावर काल रात्री 8:30च्या सुमारास मुऱ्हादेवी फाट्यानजीक अंजनगावकडून दर्यापूरकडे जाणाऱ्या स्कार्पिओ MH 27 BZ 4141ने दर्यापूर येथील येणाऱ्या दुचाकी MH 27 DY 2285ला धडक दिल्याने दुचाकीस्वार मोहम्मद शारिक मोहम्मद याकूब वय 27 वर्ष, त्यांच्या सहकारी सोयब खान, अखिल खान वय 23 वर्ष, दोन्ही राहणार सोफी कॉलनी दर्यापूर या अपघातात जागीच ठार झाले. तसेच स्कार्पिओ चालक प्रणित मधुरकर इंगळे वय 22 वर्ष, राहणार कविठा, तालुका अचलपूर पोलिसांच्या ताब्यात आहे. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सचिंद्र शिंदे, अंजनगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार दीपक वानखडे तसेच रहिमापूर चिंचोलचे ठाणेदार निलेश देशमुख यांनी घटनास्थळ गाठून अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दोन्ही युवकांचे मृतदेह दर्यापूर येथील शवविच्छेदनकरिता पाठवण्यात आले. या अपघाताचा पुढील तपास रहिमापूर चिंचोली पोलीस स्टेशनचे ठाणेदार निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Thokekar, SI Lute, Waghmare करीत आहेत. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.